मला पण यांनी एकदा पुरस्कार दिला होता दिल्लीला आणि देवेंद्रजी आता म्हणाले की तुम्ही म्हणालात की मला पुरस्कार मिळाल्यावर मी मुख्यमंत्री झालो. देवेंद्रजींना आज तुम्ही पुरस्कार दिला, मी तेव्हा मुख्यमंत्री होतो. देवेंद्रजी आम्ही टीम म्हणून काम करत होतो, मी, देवेंद्रजी आणि अजितदादा, आणि आताही आमची तीच टीम आहे. त्यामुळे जयंतराव मगाशी आपण म्हणालात की एक नंबरचं दोन नंबर झालं, तसं काही खऱ्या अर्थाने मला वाटत होतं की तुम्ही उत्तर देण्याच्या बाजूच्या खुर्चीत बसाल, पण तुम्ही प्रश्न विचारण्याच्या बाजूने होतात. विचार करा, महायुतीच्या बाजूने लोकमत आहे, त्यामुळे आणि आता या लोकमतच्या कार्यक्रमात तुम्ही देवेंद्रजींना प्रश्न विचारले आणि देवेंद्रजींनी देखील अतिशय उत्तम प्रकारे त्याला उत्तर दिलं. आणि मी तेव्हा CM होतो तरीसुद्धा मी स्वतःला कॉमन मॅनच समजायचो आणि आता मी DCM आहे, आता मी तरीसुद्धा मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन समजतो. त्यामुळे DCM झालो याची नाही मला खंत, पण अचानक शांत का झाले जयंत असा प्रश्न मी आता काय प्रश्न करता नाही आहे, पण संधी घेतोय. आणि मगाशी आपण एक प्रश्न जे देवेंद्रजींना विचारला की आपली एवढी मोठा पक्ष आहे पण तरीसुद्धा दुसरे पक्ष का फोडता? पण ते उत्तर द्यायला तयार होते, पण तुम्ही उत्तर ऐकायला तयार नव्हतात. आता अध्यक्ष इकडे नाही आहेत, म्हणजे आपले विधानसभेचे, आणि म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही जो उठाव केला तेव्हा त्याला तसं कारण होतं. जेव्हा पडले बाळासाहेब यांच्या विचारांवर घाव तेव्हा आम्हाला करावा लागला उठाव, आणि तो उठाव होता, त्यामुळे काय फोडाफोडी नव्हती. आणि तुम्ही त्यांना म्हणालेत की फडणवीसांनी उडी घातली, तेव्हा पण बऱ्याच लोकांना हुडहुडी भरली आहे.